असं काय झालं की अचानक प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी टोकाची भूमिका घेत आपल्याच डोक्यामध्ये बंदुकीचा ट्रिगर दाबलाय आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. हजारो रुग्णांच्या मेंदूवर इलाज करून त्यांना पुनर्जीवन देणाऱ्या डॉक्टरांनीच आपल्या जीवनाचा शेवट केल्याने संपूर्ण सोलापूरमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रातील सर्वात मोठं नाव, ज्यांनी आजपर्यंत अनेक रुग्णांच्या मेंदूवर इलाज करून त्यांना पुनरुज्जीवन दिले. मात्र अशा महान डॉक्टरला अचानक काय झालं, कोणता ताणतणाव निर्माण झाला की त्यांना आपल्या जीवनाचा शेवट करावा लागला. शुक्रवार अठरा एप्रिल रात्रीचे नऊ वाजलेले. डॉक्टर वळसंगकर जेवण करून आपल्या रूममध्ये गेले. तोपर्यंत घरातील वातावरण हे नॉर्मल होतं असं बोललं जात आहे. मात्र अचानक डॉक्टरांच्या रूममधून बंदुकीच्या गोळीचा आवाज आला. घरातील सगळे सदस्य डॉक्टर वळसंकराच्या रूमकडे धावले आणि डॉक्टर वळसंगकर रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली होती. या घटनेनंतर वळसंगकर हॉस्पिटलच्या बाहेर मोठी गर्दी झाली होती. मात्र डॉक्टर वळसंगकर यांनी असा टोकाचा निर्णय का घेतला याचं कारण मात्र अद्याप समजलं नसल्याचं बोललं जात आहे. खरं तर डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचं सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात मोठं योगदान असून उपचारामध्ये आणखी सुधारणा होण्यासाठी त्यांनी इन्स्टिट्यूट देखील उभारली होती.